हिंगोली जिल्ह्यातील तापमानवाढ झाली आहे आणि जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दोन दिवसांचा येलो जारी केलेला आहे. नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी केलेलं होतं. परंतु कोणाच्या दाहकतेचा विचार न करता उन्हाची पर्वा न करण्याची बोराळामधल्या ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंतीचा पाण्याचा प्रश्न सुद्धा गंभीर झालाय. पाण्याची पातळी खालावत चालली आहे आणि ह्याचा फटका हिंगोली जिल्ह्यामधल्या अनेक गावांना बसतोय. असा धक्कादायक प्रकार सध्या समोर येतोय. जलस्वराज्य असो, जलजीवन असो किंवा जलमिशन असो किंवा मग दलित वस्ती अंतर्गत पाणीपुरवठा योजना असो, अशा विविध योजना सगळ्याच गावांमध्ये राबवल्या गेल्यात. परंतु एवढ्या योजना राबवून सुद्धा हिंगोली तालुक्यामधल्या दलित वस्तीमधील महिलांना तसंच गावामधल्या इतर महिलांना सुद्धा पायपीट करत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवावा लागतोय. एक किलोमीटर अंतरावरनं डोक्यावरती हंडा घेऊन पाणी आणण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे. बोराळा ग्रामपंचायतनं तात्काळ आम्हाला पाणीपुरवठा केला नाही तर आम्ही सर्व महिला ह्या जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हंडा मोर्चा काढण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. नागरिकांकडनं सुद्धा संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते, मुलाबाळांच्या शिक्षणाकडे बघावं का घरात बघावं की मजुरीला जाऊन पोटभर पोटासाठी काम शोधावं, हा प्रश्न आता गावकऱ्यांच्या समोर उभा राहिलाय. दलित वस्तीतील नागरिकांचा प्रश्न गंभीर झालाय. विहीर उशाला आणि घ कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे जिल्हा प्रशासनानं तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे अशी नागरिकांकडनं मागणी केली जाते.
अर्थ पिराजी गायकवाड. आम्हाला सर या विहिरीचं पाणी लागतं. या विहिरीचं पाणी नेऊन आम्हाला आमच्या सरकारी याने पाणी टाकून द्या. आमची एवढी आमची अपेक्षा आहे सर, कारण की आम्हाला लोकांच्या रोजमजुरी जावं लागतं. आम्ही मजूरदार माणसं, कशाने पोट भरावं, काय करावं आम्ही? हा, आमच्या घरी शेत नाही, काय नाही, लोकांच्या मजुरीन जायला लागतंय आणि लोकांतून पैसे आणून आम्ही लोकांचे पैसे देऊ, कोणी आम्हाला पाणी द्यायला तयार नाही, आमच्या गावात पाणी प्यायला तयार नाही. आधारा धराचे आम्ही त्या विहिरीत जर पडलो तर आमचा जीव जाईल सर. आमचं काय करावं, काय होणार आहे सांगा बरं तुम्ही. हा, लेकरं जागवा का शाळेत लेकरं धाडवा, पाणी नाही, आंघोळी पण पाणी नाही. आम्ही चार चार दिवस आमच्या आंघोळी पण पाणी नाही. कसं दाखवायचं आणि कसं काय करायचं? कारण की आमचा अपेक्षा अशी आहे की इथून आम्हाला पाईप लावून आमच्या सरकारी देणं पाणी टाकून द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. बस एवढीच आमची मागणी आहे सर. बाकी
टाक्या झाल्या पण आजही पाणी नाही गावात. आणि सरकारी नळ आहेत आणि सरपंच उपसरपंच काय करायले, तर गावाचे सदस्य काय करायले, तर नुसतं पाणी आहे दाखवा लागले. पाण्याचा लय इतका गंभीर समस्या आहे. पाणी गावात आमच्या नाही, अर्धा एक घंटा लागते आम्हाला पाणी जायला, अर्धा तास यायला अर्धा तास. पाणी आम्हाला पाण्याशिवाय काहीच नाही.
काय मागणी आहे आपली?
आम्हाला पाणी पाहिजे. आम्हाला फक्त भरपूर सरकारी नळ द्यावं त्यानं आणि पाणी पाहिजेत आम्हाला.
आम्हाला या अ, विहिरीतून आम्हाला पाईपलाईन करून आम्हाला सरकारी नळ उपसरपंचानं, सरपंचानं, सदस्यानं गावातल्या सगळ्यांनी द्यायला पाहिजे. यायला आम्हाला एवढीच मांग आहे त्याच्यात.
नाही पाहिजे साहेब, आम्हाला पाणी पाहिजे. आम्हाला पाण्याचा त्रास आहे. कळशी कळशीनं पाणी नेऊन मी पिते. मला डोक्यावर हांडा घेऊन चालता येत नाही, मी लंगडी आहे.
काय मागणी आहे याची?
पाणी पाहिजे आम्हाला, दुसरं काहीच नाही पाहिजे.
किती वर्षापासून ही समस्या?
वीस वर्ष झाली याला.
मग?
हा, तेव्हापासून आम्हाला पाणी नाही. दिवाळी लोक गावातलं पाणी राहते, दिवाळीपासून पाणी संपत आहे, तेव्हापासून आम्हाला इथून पाणी न्यायला लागतं. पुन्हा विहिरीत पाणी येवस्तोवर आम्हाला इथूनच पाणी न्यायला लागतं.
मग आता काय मागणी आहे?
आता मागणी आम्हाला धन दौलत नाही, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आमची मागणी पाण्याची, आम्हाला पाणी द्या. कुठलंही पण आणून आम्हाला पाणी द्या.
म्हणलं पाण्याची समस्या किती दिवसापासून, मी नांदा आली तेव्हापासून समस्या आहे पाण्याची. पाणी आता लोक सरपंच उपसरपंच सगळे होऊन चालले, तर नुसत्या टाक्या बांधून ठेवतात, पाईपलाईन करतात, काय करू करतात आणि मग का- द्यायचं कोणाला पाणी? महिने घेतात, त्याचं बिल वढतात, विहिरीत पाणी सोडायला म्हणून बिल काढतात. एक दिवस तर पाणी सोडलं नाही. आम्ही पाचशे रुपये महिना देऊन पण आम्हाला आठ आठ दिवस पाणी सोडत नाही बाई. तीनदा घरी जावं लागतं तिच्या.
काय मागणी मग तुमच्या?
आमची मागणी पाणी सोडावं त्यानं. सरकारनं बारामास पाणी चालू करावं या गावाला. अधिकारी करून गावात पाईपलाईन करून द्या, अधिकारी करून गा- गावात पाणी द्या, असं आमचं मा- म्हणणं आहे. त्यांचं हेच काम करायला तर पैसे घेतात, तिच्या विहिरीत पाणी सोडतात. त्याच्या खाजगी घर आमची विहीर असून आम्हालाच आहे, स्वतःची विहीर आहे आमची ती. ते महिन्याला पाचशे रुपये महिना पाणी पाण्याचं घेतात आणि लोकांना आम्हाला या या गरीबा लोकांना काय करायचं? याच्याजवळ कुठले पैसे पाचशे रुपये द्यायला? दमाने बापा मला खाजगी आमची स- आमची सरकारी विहीर आहे, पण ते स- उपसरपंच क- त्याला पाच- पाचशे रुपये महिना आमच्याकडून लोकांना खाजगी पाणी देते, पण आम्हाला विहिरीत पाणी सोडाय नाही का त्याला? रोज सोडायचं ना मग पाणी. ते सांगता एक दिवस सोडतात आणि महिन्याचं बिल काढतात. आता घरी गेलं की नवरा म्हणे तू बोलली, मी जे आहे ते खरं सांगायली. आता ते मला काऊन बोलली मग?